नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. पहिलं तर धन्यवाद, जो आपला लास्ट व्हिडिओ होता त्याच्यावरती भरपूर सारा चांगला रिस्पॉन्स आला. क्वेश्चन्स होते, काही काही क्वेश्चन्स होते ज्याचा आन्सर आता पण देईन मी, याच व्हिडिओमध्ये देईन, कारण मेन करून आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो इंटरेस्टिंगसुद्धा असणार आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे. काही काही गोष्टी तुमच्या क्लिअर होतील, बहुतांश गोष्टी क्लिअर होतील. तर व्हिडिओकडे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा एकच विनंती, जर व्हिडिओ आवडला असेल शेवटपर्यंत बघा तुम्ही, त्याच्यानंतर डिसाईड करा चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे की नाही करून. पण एक चॅनल सॉरी पण एक चांगला व्हिडिओ बनवतो आहे मी, जे व्हिडिओज बनवतो आहे जर आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा हा सपोर्ट मला अजून चॅनल ग्रो करायला, अजून चांगले व्हिडिओज बनवण्यासाठी एक प्रोत्साहन देतो. तर चला आजचा आपला व्हिडिओ सुरू करूया. तर CIDCOच्या रिलेटेड जो आपण व्हिडिओ बनवलेला पाचचा बावीस हजार घरांच्या रिगार्डिंग, त्याच्यावरतीच आजचा हा मुद्दा आहे. तर गोष्ट ही आहे, आणि ही मी लिंकसुद्धा टाकून ठेवेन, ज्यांना कोणाला डाऊट आहे त्यांनी जाऊन ही चेकसुद्धा करू शकता. तर महाराष्ट्र राज्य विधानमंडळाचं मान्सून अधिवेशन चालू आहे, दहावा दिवस होता. तर त्याच्यामध्ये माननीय आमदार विक्रांत पाटील यांनी लक्षवेधी घेतली होती आणि CIDCOच्या घरांसाठी काही मुद्दा, काही जे मुद्दे होते ते त्यांनी वा डिस्कस केले होते. त्याचं एक सोल्युशन घेतल्यासारखं, म्हणजे एक सोल्युशन द्यावं, मग एक सोल्युशन भेटलं पाहिजे असा त्यांनी मुद्दा दिला होता. तर काही मुद्दे त्यांनी दिलेले होते ज्याचा इंटरव्ह्यू घेतलेला होता, तीच लिंक मी टाकतो, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. आपण इथे फक्त त्यांनी जे मुद्दे मांडले ते फक्त डिस्कस करणार आहे. तर पहिला तर त्यांचा मुद्दा होता जी CIDCOमध्ये जी सव्वीस हजार घरांची लॉटरी आलेली त्याच्या व्यति त्याच्यासाठी होता की पहिली दीड लाख लोकांनी अर्ज भरले, त्याच्यानंतर CIDCOने प्राईज अनाऊन्स केले, त्याच्यानंतर भरपूर आणि बहुतांश लोकांनी जे आहेत त्यांचे ॲप्लिकेशन्स पुढे त्यांनी हे करून नाही दिले, काही काही जणांनी कॅन्सल केले, घरं नाही घेतली लागूनसुद्धा. Then second मुद्दा होता स्क्वेअर फीट एरियावरती की ज्या प्रकारे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये होता आणि रेरामध्ये होता त्याच्यामध्ये फरक होता. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एसच्या रिलेटेड असू दे किंवा एल आय जीसाठी असू दे, जर ई डब्ल्यू एसची जर स्क्वेअर फीट एरिया तीनशे बावीसच आहे तर एल आय जीसाठी पण सेमच होता. सो तो एक मुद्दा त्यांनी मांडला की ह्याचा म्हणजे ह्याच्यासाठी अर्थ असा काहीच नाही आहे, जर सेम स्क्वेअर फीटमध्ये फक्त डिफरन्स ई डब्ल्यू एससाठी आणि एल आय जीसाठी होतं आहे तर एल आय जीसाठी पैसे जे असतात ते जास्त पडतात. मग ई डब्ल्यू एससाठी जो बाकीच्या रजिस्ट्रेशन चार्जेस असू दे काही असेल ते हजार रुपये आहेत, ते ई एल आय जीसाठी पाच पर्सेंट चार ते पाच पर्सेंटपर्यंत जातात. तर हा एक त्यांनी मुद्दा मांडलेला होता.
प्लस त्यांनी जे सध्याचं चालू आहे प्राइसिंग, ज्यांनी ज्यांनी घरं घेतलेली आहेत ते ते बोलत होते की CIDCOच्या वेबसाईटवरती आतापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत दिसत होतं अलॉटमेंट, ते आता चेंज होऊन दोन हजार तीस दाखवत आहे. हा सुद्धा त्यांनी मुद्दा मांडला की दोन हजार सत्तावीसपर्यंत जर पेमेंट करायचं आहे त्याच्यानंतरसुद्धा तीन वर्षानंतर तुम्हाला पझेशन भेटणार करून. तर असे भरपूर उपयोगी मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत जे खरंच गरजेचे होते मांडण्यासारखे आणि जिथून त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्ससुद्धा भेटला आहे. ज्या प्रकारे त्यांनी मुलाखत दिलेली आहे त्याच्यातून आपल्याला समजलेलं आहे. प्लस या सगळ्या गोष्टी तर आहेत, त्यांनी रिगार्डिंग जे जी एस टीच्या रिगार्डिंग असू द्या, one percent G S T लागतो किंवा अजून मेंटेनन्स चार्जेस जे पहिले नव्हते नंतर त्यांनी अलॉटमेंट लेटरमध्ये ऐंशी हजार चार्जेस लावले, या गोष्टीसुद्धा त्यांनी मांडल्या होत्या. तर एकंदरीत त्या कॅन्सल करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये काहीतरी बदल करण्यासाठी गोष्टी होत्या, हा हे मुद्दे त्यांनी मांडले. आणि शेवटी त्यांनी हा सुद्धा मुद्दा मांडला की CIDCOची घरं जी आहेत, जे एकंदरीत सगळ्यांना माहिती आहे, प्राइसिंग डिक्लेअर केल्यानंतर एकंदरीत घरांची प्राईस होती ती अवाढव्य होती, जी म न मानणारी होती, म्हणून बहुतांश लोकांनी ती घरं खरेदी केली नाहीत. तर त्यांनी हा सुद्धा विधानसभेत मुद्दा सॉरी हा सुद्धा विधानसभेत मुद्दा मांडलेला आहे की घरांची जी प्राइजेस आहे ती पन्नास टक्क्यांनी कमी करा करून. तर एकंदरीत आता पुढची जी प्रक्रिया काही असेल, जे काय असेल ते आपल्याला कळेल की जे प्राइसिंगच्या रिलेटेड, अलॉट किंवा मेंटेनन्सच्या रिलेटेड किंवा जी एस टीच्या रिलेटेड किंवा अजून जे काही मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये तुमचा एरिया वाईज किंवा घराची लोकेशन वगैरे जी काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे पुढच्या काही दिवसात काहीतरी आपल्याला एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटेल की ह्याच्यामध्ये काही चेंजेस होतील. मेन करून जे प्राइसिंगसाठी आहे, कारण सर्वसामान्यांसाठी परवडणारी घरं जर येणार असतील त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट जर प्राइसिंग कमी होत असेल तर ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे. तर या सगळ्या गोष्टी मला डिस्कस करायच्या होत्या, बोलायच्या होत्या. तुम्ही जाऊन तो इंटरव्ह्यू पूर्ण चेक करू शकता. हा म्हणजे ऑलमोस्ट पाच ते सहा मिनिटाचा इंटरव्ह्यू आहे, त्यांनी त्या त्या गोष्टी प्रॉपरली मांडलेल्या आहेत, त्यासाठी धन्यवाद. तर या सगळ्या गोष्टी मला सांगायच्या होत्या. तर हे मी फक्त तुम्हाला त्या इंटरव्ह्यूमधले जे पॉईंट्स आहेत, काही काही जणांचे कमेंट्स आलेले की खारकोपर इथे प्राइसिंग जास्त आहे, पण आता जे ऑलरेडी लोकांनी घेतलेलं आहे त्याच्यासाठी आपण आता काहीच करू शकत नाही. ओके, बट खारकोपरमध्ये जर आता पुढे काही येतात, पुढच्या लॉटरीमध्ये काय येतात, तर तिथे प्राइसिंग जी असेल ती कमी होऊनच येईल अशी माझी मे बी ती गोष्ट होईल की पन्नास टक्क्याने प्राईस कमी होते तर काय कमी झाली तर उत्तमच गोष्ट आहे, पण पुढच्या काही दिवसात आपल्याला त्या गोष्टी बघायला भेटतील. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मला डिस्कस करायच्या होत्या. तुम्ही एकंदरीत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सुद्धा धन्यवाद आणि मी जी लिंक टाकतो व्हिडिओची ती जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता, त्याच्याने सुद्धा तुम्हाला माहिती पडेल की काय डिटेल्स त्यांनी सांगितलेले आहेत, कशा प्रकारे आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही वाटतं तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण ते रिझॉल्व करू. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. अजून असेच चांगले व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा एकदा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट तर नक्कीच करा, तुम्हाला कळेल की काय गोष्टी आहेत आणि काय नाहीत करून. सगळ्यांचं धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन असाच चांगला व्हिडिओ घेऊन आपण भेटूया. धन्यवाद.